आज जी दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान जी सकाळी साधारण नऊ वाजताच्या दरम्यान जी दुर्दैवी घटना घडली होती, या घटनेमध्ये लोकल ट्रेननी यात्रा करणाऱ्या, प्रवास करणाऱ्या आठ प्रवासी जे आहेत ते तिथे पडले होते. यानंतर ठाणा स्थानकावरती पाच प्रवाशांना देखील, ज्यांना छोटीशी इंजुरी झाली होती, हातापायाला काही लागलं होतं, त्यांना देखील उतरवण्यात आलेलं होतं. असे एकूण तेरा प्रवाशांना आपण रेल्वेच्या माध्यमातून तिथल्या दोन हॉस्पिटल्समध्ये दाखल केलं होतं, ज्याच्यामधल्या चार प्रवाशांना आपला जीव गमावावा लागलेला आहे. प्राथमिक माहितीच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत जी माहिती आपल्या हातात आलेली आहे त्यानुसार हे चार प्रवासी जे आहेत ते फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते लोकल ट्रेनमध्ये आणि त्यानंतर त्याचसोबत यानंतर रेल्वे बोर्डाने दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयापैकी एक निर्णय यानंतर असणाऱ्या ज्या सर्व नव्या लोकल येतील त्या लोकल ए सी लोकल्स असतील आणि त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक डोअर क्लोजरची जी सिस्टम आहे ती सिस्टम असेल. याचसोबत सध्या जे रेक चालू आहेत या रेकमध्ये देखील रेट्रोफिटमेंट करण्याचा मानस रेल्वे बोर्डाने दर्शवलेला आहे. या माध्यमातून अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या भविष्यामध्ये होणार नाहीत असा प्रयत्न रेल्वेकडनं केला जात आहे. आत्तापर्यंत जितकी माहिती आपल्या हातात आलेली आहे त्या माहितीच्या आधारावरती हे जे सगळे प्रवासी होते हे फुटओव्हर ब्रिजवरती त्या ट्रेनच्या फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते ही माहिती आपल्याकडे आलेली आहे. आणि यासोबतच या प्रवाशांना आपण ज्या प्रकारे आपली जी पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम आहे त्याच्या माध्यमातून देखील वारंवार प्रवाशांना आपण ही विनंती करतो की कृपया फुटबोर्डवरती आपण ट्रॅव्हल करू नका किंवा रेल्वे ट्रॅकवरनं आपण रुळांना क्रॉस करू नका. ही माहिती आपण वारंवार प्रवाशांना देतो आणि ही विनंती देखील आपण प्रवाशांना वारंवार करत असतो. यामध्ये आपण दोन गोष्टी पाहाल की याच्यामध्ये मध्य रेल्वेमध्ये प्रतिदिवशी साधारणपणे अठराशे दहा लोकल आपण चालवत असतो आणि दोन लोकलच्या मधला जो गॅप आहे तो साधारणपणे दोन मिनिटाचा किंवा सव्वा दोन मिनिटाचा, अडीच मिनिटाचा आहे. यामुळे एका मागोमाग लोकल मध्य रेल्वेवरती धावत असतात. या दृष्टिकोनातनं यासोबतच आपण साधारणपणे दोनशेहून अधिक मेल एक्सप्रेस देखील या ट्रॅकवरनं चालवतो. या ज्या अडचणी आहेत आपल्या त्या अडचणींच्या अनुषंगानेच आपण इन्फ्रास्ट्रक्चरचं अपग्रेडेशन देखील हाती घेतलेलं आहे, ज्यामध्ये दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत पाचवी सहावी लाईन असू द्यात किंवा कल्याणपासनं कसारापर्यंतची तिसरी चौथी लाईन, कल्याणपासनं कर्जतपर्यंतची तिसरी चौथी लाईन, अशी वेगवेगळी विकास कामं आहेत ती देखील आपण हाती घेतलेली आहेत. या सर्व विकास कामांच्या माध्यमातून आपण रेल्वेचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रेल्वेचं जे जाळं आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो आहोत, ज्याद्वारे आपण प्रवाशांच्या आवश्यकता आणि त्यांच्या गरजांसाठी आपल्या रेल्वेची जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये वाढ करू शकतो. आजच्या घटनेमागचं जे मुख्य कारण आहे हे कारण आपल्याला चौकशी अंती करू शकेल, परंतु यामध्ये जी दोन लोकल ट्रेन ज्या इन्व्हॉल्व आहेत यापैकी एक लोकल ट्रेन जी कस कर्जतकडे जाणारी शंकर अकरा होती आणि एक कसाऱ्यावरनं सी एस एम टीकडे येणारी होती. यापैकी जी शंकर अकरा ट्रेन आहे जी कर्जतकडे जात होती. या ट्रेनमध्ये गर्दी असण्याची शक्यता जी आहे ती कमी असते, कारण ही नॉन पीक लोकल आहे. तरी देखील या सर्व दृष्टिकोनातनं या घटनेची परिकल्पना किंवा या घटनेची जाच जी आपण म्हणतो, तपासणी म्हणतो, ती आपल्याकडनं करण्यात येते. या या घटनेच्या पूर्ण चौकशीनंतर आपण बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या जाहीर करू शकू. आपण जर पाहाल तर जवळजवळ फक्त मुंबई शहरासाठी ज्या मी आपल्याला परिकल्पना सांगितल्या किंवा ज्या परियोजना सध्या चाललेल्या आहेत आपल्याकडे आपल्याकडं आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी नवीन लाईन उभी राहिली, उरणपर्यंत आपण कनेक्टिव्हिटी पोचवली. सोबतच थोड्याच दिवसामध्ये आपल्यापासून कर्जत ते पनवेलच्या याची एक डबलिंग डबल लाईनचा प्रोजेक्ट देखील पूर्ण होतो आहे. अशा प्रकारे आपण विविध परियोजनावरती काम करतो आहोत, ज्या माध्यमातून आपण सर्व लोकलच्या आणि सोबतच लांब डिस्टन्सला जाणाऱ्या प्रवाशांच्यासाठी सोयी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
Thank you sir, आमच्यासोबत संवाद केल्याबद्दल.
धन्यवाद.